मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष अपंग बांधवाची बातमी. टवाळखोर रिकाम टेकडे या लोकांनी या अपंग दिव्यांग बांधवाकडून आदर्श घेण्यासारखा आहे. छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी काम करत असलेले हे अपंग बांधव मूकनायकच्या कॅमेऱ्यात कैद झाले. चला जाणून घेऊयात या अपंग बांधवाच्या माध्यमातून नेमकं यांची ऊर्जा आणि यांची एनर्जी नेमकी कशी आहे आणि हे स्वतः असे होतकरू कसे बनले. चला तर जाणून घेऊयात या अपंग बांधवाच्या माध्यमातून.
व्हिडिओ काढ राहिले काय? व्हिडिओ काढ राहिले?
हो.
काढू नका हो.
काऊन?
आणलं खराब राहत याच्यामध्ये.
हा.
फार बळेल राहत त्याच्यात.
अहो, तुमची बातमी बोलवतो ना,
हा हा.
कारण चांगले चांगले लोक, धष्टपुष्ट लोक भीक मागतात.
ते काय?
मग तुम्ही बा आदर्श आहे ना लोकांचे, मग तुमचा व्हिडिओ नाही तर कुणाचा काढू?
हा हा, ते आहे ना.
हा,
बरोबर.
काय नाव आहे तुमचं?
वाल्मिक मोहन.
हा,
वाल्मिक मोहन.
वाल्मिक मोहोड.
मोहन.
मोहन.
हम्म.
गाव?
वैजापूर.
वैजापूर. माझ्या अंगावर येईल का ते?
नाही ना.
काय किती कमवता रोज?
मी का 700-800 रुपये.
हा, 700-800.
हम्म.
बरोबर.
कधी कधी 1000 बी.
बर.
कधी कधी 800, 900, 1500 बी.
हा, बर
आता आता सीझन आहे डायरेक्ट. 30,000 रुपये पडतो महिना.
बर बर.
झाले झाले. एक पाच हो बाई.
झाली गाडी, झाली का?
हा.
काय केलं तुम्ही गाडीचं?
गाडीचा ग्रीसिंग.
हा?
Greasing greasing.
हा?
ग्रीसिंग.
ग्रीसिंग. लोकांना काय सांगाल तुम्ही?
हा.
जे लोक भीक मागत आहे त्याला काय सांगसाल?
त्याला सांगायचं बा, आपण कमावणार आहे समजा, आता माझ्यासारखं कमवू शकतो तुम्ही का कमवू शकत नाही असं.
हा. हा. बरं.
बाकीचं काही नाही. युवा पिढीला तेवढाच सांगणं आहे.
बरं बरं.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
येडे का बाजूला?
झालंय का? हो, कुठं आहे ते? गाडीवाला कुठे?
आमचं
आम्हाला काय माहित? गाडीवाला काय आता तिकडे हे बाबा, मग काय करायचं?
काय नाव भाऊ तुमचं?
वाल्मिक मोहन, मुक्काम घायगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. घायगावहून इथपर्यंत येतो आणि कशा बी समजा 700-800 रुपये मला याच्यात इन्कम भेटतो. आणि युवा पिढीला सांगणं आहे का माझ्यासारखं करू शकतो तर तुमच्यासारखं का करू शकत नाही, एवढं एवढं युवा पिढीला सांगणं आहे.
काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव दत्तू पर्वत साळुंके आणि मी त्यांना ना ग्रीसचं चालू करून दिलं. ग्रीस पंप घेतला 10,500चा आणि 2,000चं ग्रीस टाकून त्यांना चालू करून दिलं. आणि <clears throat> म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि मी म्हणलं त्यांचं घर चालावा या धोरणानं मी त्यांचं काहीतरी चालू करून दिलं. कधी त्यांना 200 येत्या, कधी 800 येत्या, कधी 400 येत्या, असं नाही की एक सारखं येतं, कधी एक रुपया पण येत नाही, असं पण होतं. पण त्यांचं घर चालतं, हप्त्यामध्ये किराणा वगैरे सगळं ते करू शकतात. त्यांना दोन मुलं आहे, एक आठवीला आहे आणि एक 12वीला आहे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीची पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.